पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गुजरातच्या दौऱ्यावर आहेत. पंतप्रधान आज अहमदाबादमध्ये भुज ते अहमदाबाद अशी भारतातली पहिली वंदे भारत मेट्रो तसंच नागपूर सिकंदराबाद, कोल्हापूर ते पुणे, आग्रा कॅन्टोन्मेंट ते बनारस, दुर्ग ते विशाखापट्टणम, पुणे ते हुबळी वंदे भारत रेल्वे गाड्यांसह वाराणसी ते दिल्ली दरम्यान धावणाऱ्या पहिल्या 20 डब्यांच्या वंदे भारत रेल्वे गाडीला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. 8,000 रुपयांहून अधिक खर्चाच्या अनेक विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी करतील. समखियाली गांधीधाम आणि गांधीधाम आदिपूर रेल्वे मार्गाचं चौपदरीकरण, अहमदाबादमधील AMC भागातील महत्त्वपूर्ण रस्त्यांचा विकास तसंच बिकारोल, हातीजन, रामोल आणि पांजरपोळ जंक्शन उड्डाण पूल याचा या प्रकल्पांमध्ये समावेश आहे. 30 मेगावॅटच्या सौर यंत्रणेचंही पंतप्रधान उद्घाटन करणार आहेत. कच्छ लिग्नाईट औष्णिक वीज केंद्रात 35 मेगावॅट सौर PV प्रकल्प तसंच मोरबी आणि राजकोट इथं 220 किलो व्होल्ट सबस्टेशनचं उद्घाटन पंतप्रधान करतील. पंतप्रधान आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र प्राधिकरणाची एकल खिडकी माहिती तंत्रज्ञान प्रणालीचा आरंभ करतील. तसंच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत 30,000हून अधिक घरांना मंजुरी देणार आहेत आणि या घरांसाठी पहिला हप्ता देखील ते जारी करतील. तसंच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरांच्या बांधकामाचा प्रारंभ करतील. प्रधानमंत्री आवास योजनेच्या शहरी आणि ग्रामीण या दोन्ही विभागांतर्गत पूर्ण झालेली घरं राज्यातील लाभार्थ्यांना पंतप्रधानांच्या हस्ते सुपूर्द केली जाणार आहेत.